नमस्कार. आज आपण पाहणार आहोत इयत्ता अकरावी विषय मराठी, दावांत अलिस भल्या पहाटी ही कविता आपण अभ्यासणार आहोत. कवितेची मध्यवर्ती कल्पना समजून घेतली की कवितेवर आधारित जे प्रश्न आहे, रसग्रहण आहे, तसंच काव्य सौंदर्य वगैरे, ते तुम्ही स्वभाषेत लिहू शकता. त्यामुळे फक्त आपण कवितेची मध्यवर्ती कल्पना काय आहे ते मी तुम्हाला सांगतो की प्रस्तुत प्रेम कविता ही म्हणजे प्रेयसीच्या येण्याची येण्याच्या आठवणीचे एक भावरम्य वर्णन आहे. म्हणजे ही प्रियकर आणि प्रेयसीची जी भेट झाली ती कदाचित स्वप्नातील असेल वा प्रत्यक्ष झाली असेल, याचं मात्र कोडं काही सुटलेलं नाही आहे. त्यामुळे जे भेटीचे जे स्वरूप आहे ते कसे आहे, धूसर होते, ते धूसर आहे. ओके, कवितेचा भावार्थ आपण समजून घेऊया. म्हणजे कवितेचा एकदा भावार्थ वगैरे समजला की रसग्रहण करायला आपल्याला खूप सोपं जातं, म्हणजे तुम्ही स्वभाषेत कवितेचे रसग्रहण करू शकता. दावांत अलिस भल्या पहाटी, शुक्रांच्या तोऱ्यात एकदा, जवळून गेलीस पेरीत आपुल्या तरल पावलांमधली शोभा. कवी म्हणतात की शुक्राच्या तेजस्वी प्रकाशात, शुक्राच्या ऐटीत रुबाबात, शुक्राच्या रुबाबात भल्या पहाटी तू आलीस, ठीक आहे, आलीस आणि तू आपल्या म्हणजे तुझ्या तरल पावलांमधील शोभेची पखरण करत तू माझ्या जवळून दूर निघून गेलीस. ज्यात आता इथे कवीला आनंद पण झाला आहे, कारण प्रेयसी आली आहे, त्यामुळे कवी प्रफुल्लित झाले आहेत, म्हणजे त्यांना अर्थातच आनंद झाला आहे. पण पुढे कवी काय म्हणतात ते बघा.
अडलीस आणिक पुढे जराशी, पुढे जराशी हसलीस, मागे वळून पाहणे विसरलीस का, विसरलीस का हिरवे धागे. कवी म्हणतात की पुढे जाऊन जरा थबकलीस, स्मित तुझ्या चेहऱ्यावर उमलले होते, म्हणजे हसू तुझ्या चेहऱ्यावर उमलले होते, पण तू मागे वळून पाहणे विसरलीस. का विसरलीस तू मागे वळून पाहणे? आपल्या आपले प्रेमसंबंध म्हणजे आपले हिरवे धागे, इथे याचा अर्थ आहे प्रेम संबंध, प्रेम पाश, तू पार विसरून गेली आहेस का, असे कवी म्हणतात. पुढे कवी म्हणतात, लक्ष कुठे अन कुठे पिपासा, सुंदरतेचा कसा इशारा, डोळ्यांमधल्या डाळिंबांचा सांग धरावा कैसा पारा. तर पारा हा एक धातू आहे की जो चिमटीत पकडता येत नाही, तो निसटून जातो. मग कवी म्हणतात की तुझे डोळे कशाचा वेध घेत होते? तुला प्रेमाची तहान लागली होती का? सुंदर तुझे डोळे सुंदरतेचा कोणता इशारा किंवा को कोणती खूण देत होते? तर तुझ्या डोळ्यांमध्ये प्रेमाची तरल चमक दिसते, पण ती लगेच नाहीशी होते, असे कवी म्हणतात. अनोळख्याने ओळख कैशी गतजन्मींची द्यावी सांग, कोमल ओल्या आठवणींची येथल्याच जर बुजली रांग. कवी म्हणतात की वर्तमान काळातल्या या प्रेमाच्या ज्या आठवणी आहेत त्या कोमल ओल्या आठवणी जर तू त्या विसरून गेली असशील तर मला सांग की भूतकाळातल्या प्रेमाची आठवण म्हणजे मी ओळख कशी द्यावी? तळहाताच्या नाजूक रेषा कुणी वाचाव्या कुणी पुसाव्या, तांबूस निर्मल नखावरी अन शुभ्र चांदण्या कुणी गोंदाव्या. कवी म्हणतात की तळहाताच्या या ज्या नाजूक रेषा आहेत त्या वाचून मला सांग की प्रेमात भविष्यातील प्रेमाचा अंदाज कसा बांधावा, म्हणजे भाकीत कसे मांडावे? तांबड्या निर्मल नखावर शुभ शकून सारख्या चांदण्या कोणी गोंदाव्यात गोंदाव्यात त्या मला सांग, ते मला तू सांग. दवांत आलीस भल्या पहाटी अभ्रांच्या शोभेत एकदा, जवळून गेलीस पेरीत आपुल्या मंद पावलांमधील शोभा. कवी म्हणतात की भल्या पहाटी जेव्हा ढग अरुणोदयाच्या प्रतीक्षेत होते तेव्हा तू आलीस आणि माझ्या जवळून तुझ्या तरल पावलांमधल्या जो गंध आहे, सुवास आहे, तो तू पेरीत माझ्या जवळून दूर निघून गेलीस. ओके, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.